की आपल्याला असं असं आंदोलन करायचं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालो. तसेच आमच्या गोकुळ दूध संस्था व इतर शेतकरी सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर सांगायचं ठरलं तर दूध आम्ही एक गोकुळ संस्था चालवतो. ही सरकारी संस्था आहे, कात्रजची संस्था आहे. या आज त्या संस्थेमध्ये खरं तर बघायला गेलं तर एक छोटे छोटे गवळे, म्हणजे 1-1 2-2 लिटर दूध घालणारी शेतकरी आहेत त्या ठिकाणी. आणि जर त्यांना जर हमी भाव भेटला नाही किंवा रेट चांगला भेटला नाही तर आज तुम्ही मला सांगा, एका साहजिक दररोजचा आपण एक शेतकरी धरला तर तो 10 लिटर दूध घालतो. 10 लिटर दूध आणि जर 23 आणि 24 रुपयांनी जर रेट पडला तर त्या शेतकऱ्याला काय परवडतं तुम्ही मला सांगा. जर आज त्या गाईला खाद्य घालायचं ठरलं तर ती 1800 ते 1900 रुपयाला एक गोण पडती. आणि हे सर्व करत असताना त्या गाय शेती व्यवसायाला, शेती धंदा करत असताना शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण दूध धंदा करत असतो. आणि जर शेतीमध्ये जर हमी भाव नाही, कुठल्या मालाला बाजार भेटत नाही किंवा आज कांदा निर्यात आहे, कांदा निर्यात बंद झाली, तुम्ही मला सांगा जर शेतकऱ्यांना जर बाजारभाव भेटत नसेल तर त्यांचा घर कसं चालणार? यासाठी शेतकरी काय करत असतो, आपल्या घर चालवण्यासाठी मुलांचं शिक्षण किंवा घराला घर चालवण्यासाठी कुठेतरी आपलं एक आधार म्हणून दूध व्यवसाय बघत असतो. आणि त्याच जर दुधाला जर बाजार नसेल तर आपण काय करणार आहे? यासाठी आज आम्ही या ठिकाणी महिलाच्या व प्रियंकाताईंच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार साहेबांना एक निवेदन देणार आहोत. असंच जर आमच्या दुधाला जर भाव भेटला नाही तर याच्या पुढे आम्ही मोठं एक आंदोलन उभं करणार आहोत. याची दखल सरकारने घ्यावी व सर्व शेतकऱ्यांना व गवळ्यांना हमी भाव असा मिळावा अशी मी सर्वांच्या वतीने व दादांना विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी म्हणून आपण आज या ठिकाणी काम करत आहे. आमचा आवाज, या सामान्य शेतकऱ्यांचा आवाज आपण सरकारच्या दरबारी मांडावा व सर्वांना न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.